आर्यन शेख चा रमजानचा पहिला उपवास. सोलापूर. इस्लाम धर्मातील पवित्र आणि संयम, प्रेम, शांततेचे प्रतीक असणाऱ्या रमजान महिन्याची सुरुवात झाली असून टिळकनगर, मजरेवाडी, होटगी रोड येथील अखिल शेख यांचे चिरंजीव आर्यन अखिल शेख, वय वर्ष 7, रमजानचा पहिला उपवास रोजा पूर्ण केला. रमजानमध्ये तब्बल महिनाभर कडक उपवास केले जातात. ऐन उन्हाळ्यात यंदा रमजानचे उपवास सुरू झाले असले तरी घरातील मोठ्यापासून ते बालगोपाळ यांच्यामध्ये उत्साह आणि आनंदाचे वातावरण दिसून येत आहे. आर्यन शेख हा चंद्रभागाबाई यलगुलवार प्राथमिक शाळेत इयत्ता दुसरीत शिकत आहे. पहाटे अजानच्या अगोदर सहरी करून दिवसभर अन्न पाणी न घेता सायंकाळी अजान झाल्यानंतर उपवास सोडला जातो. कमी वयात पहिला रोजा पूर्ण केल्यानंतर त्याचे मोठे काका काकी बादशाह मसाल्याचे एरिया सेल्स मॅनेजर समीर शेख व लहान काका काकी पत्रकार शकील शेख व प्राध्यापक डॉक्टर मुमताज शेख व अणदूर येथील इनामदार परिवाराकडून हार व गुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. उपवास पूर्ण केल्याबद्दल सर्वत्र कौतुक व अभिनंदन होत आहे.